मी शोध, मी एक विचार. मी शोध, मी एक विचार, मी अभिव्यक्तीचा आवाज, मी सत्याचा प्रवास, मी पत्रकार. कधी सत्य शोधताना किंवा संशयाचे धुके दूर करणारा, मी एका असहाय्यतेचा विचार किंवा एखाद्याचा प्रहार, मी पत्रकार. मला वाटल्यास मी राईचा पर्वत करू शकतो. मला वाटल्यास मी राईचा पर्वत करू शकतो किंवा फक्त आरोपावरून कुणाला गुन्हेगार ठरवू शकतो. मला हवं असल्यास मी तथ्य नाकारू शकतो. आवाज उठवण्याआधीच तो आवाज दाबून टाकू शकतो. मी कायद्याचे राज्य, होय, मी पत्रकार. संसदेवरची गोळी सीमेपलीकडची ठरवू शकतो. संसदेवरची गोळी सीमेपलीकडची ठरवू शकतो, तर ताजवरचा हल्ला गोळी छातीवर झेलून दाखवू शकतो. प्रामाणिकतेचा विसर पडला आजच्या पिढीला, प्रामाणिकतेचा विसर पडला आजच्या पिढीला. विसरले सारे कसे स्वर्गाच्या शिडीला, विसरले सारे कसे स्वर्गाच्या शिडीला. आज पीतपत्रकारितेने घरदार चालवले, आज पीतपत्रकारितेने घरदार चालवले. सत्य रोज TRPचे बळी ठरले, सत्य रोज TRPचे बळी पडले, तर कधी कॉर्पोरेटची कठपुतळी ठरले, तर कधी कॉर्पोरेटची कठपुतळी ठरले. आज चौथ्या स्तंभावर प्रश्नचिन्ह उभे ठाकले आहे. आज चौथ्या स्तंभावर प्रश्नचिन्ह उभे टाकले आहे. आज गुलाम लेखणी आणि वाणी झाले आहेत. आज गुलाम लेखणी आणि वाणी झाले आहेत. होय, आणि तरीही हे पत्रकार, आणि होय, तरीही ते पत्रकार. पण मी अजूनही तटस्थ उभा आहे. पण मी अजूनही तटस्थ उभा आहे. आजही सत्याचा आवाज मी सगळीकडे निनादत आहे. मी आजही सत्यच मांडत आहे. होतोय कितीही वार, होतोय कितीही वार, कोणापुढेही माथा न झुकवता, कारण मी पत्रकार, मी कायम सत्याचा आवाज, मी पत्रकार, मी पत्रकार.